आज आपण बनवणार आहोत tondli chi bhaji. त्याला मी स्वच्छ धुवून घेतली. आता याला बारीक बारीक कट करून घेते. बघा, अशा प्रकारे मी tondali कट करून घेतली. टेंडलीचा भाजी करता लागणारं साहित्य: आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतल्या, आलं घेतलं थोडं, दोन मिरच्या आणि कोथिंबीर. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये याची बारीक पेस्ट करून घेऊया. बघा, अशा प्रकारे मी बारीक पेस्ट करून घेतली. टेंडलीच्या भाजी करता मी एक कांदा बारीक चिरून घेतला, एक टोमॅटो बारीक चिरून घेतला. कढई गरम झालेली आहे, आता आपण तेल टाकून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, कांदा टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकू. कांदा लाल झालेला आहे, आपण आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकून घेऊया. आता सर्व मसाले टाकून घेऊया. अर्धा चमच हळद, एक चमच मिरची पावडर, अर्धा चमच धणा धना पावडर, अर्धा चमच जिरा पावडर, थोडासा गरम मसाला. सर्व मिक्स करून घेऊया. एक टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला होता, तो टोमॅटो टाकून देऊ. आपला मसाला छान प्रकारे मिक्स झालेला आहे. आता आपण त्याच्यात बारीक चिरलेली tondali टाकून देऊ. सर्व आता मिक्स करून घेऊया. आपण छान प्रकारे भाजी मिक्स करून घेतली. आता झाकण ठेवून दहा मिनिटं वाफेवर शिजवून घेऊया. दहा मिनिटं झालेले आहेत. तर परत एकदा आपण फिरवून घेऊ. आणि मिक्सरच्या भांड्यात मी थोडं पाणी घेतलेलं होतं, ते पाणी टाकून देऊया.
झाकण ठेवून परत पाच मिनिटं आपण शिजवून घेऊ. बघा, पाच मिनिटं झालेले आहेत, आपली भाजी तयार आहे. कोथिंबीर टाकून घेऊया.